विधवा आणि प्रेझेंटेबल अंजली खूप दोहखी होती तिचे अफसान गळून गेलेले होते कारण अंजलीला वयाचा नुकतेच वैधवे आले होते अटॅकने निधन झालं होतं तिला एक मुलगा आणि एक मुलगी असे जोळे अपत्य होते आता तिलाच त्यांना पोसावे लागणार होते अंजली तशी बी झालेली होती पण जोळ्या मुलांचा सांभाळ करण्यासाठी तिने स्वतः जॉबपेक्षा घरीच राहण्यासाठी महत्व दिले होते अंजली पूर्णपणे तिच्या नवऱ्यावर अवलंबून होती आता मात्र अंजलीला घराबाहेर पडावेच लागणार होते आता तिचे मुलं थोडे मोठे झाले होते त्यामुळे आता घराबाहेर पडणं तिला शक्य होणार होतं अंजली आणि तिचा नवरा दोघेही एका सायटी क्षेत्रातील असल्यामुळे तिच्या नवऱ्याच्या जागी अंजलीचा एक नॉमिनल इंटरव्ह्यू घेऊन तिला ती नोकरी दिली गेली होती आता हळूहळू अंजली रोळत होती तिला अगदीच लहानपणापासून प्रेझेंटेबल राहण्याची सवय होती अगदी नखशीखान तिचा पेहराव तिचा मेकअप मॅचिंग सँडल मॅचिंग पास असंच ती राहत असे आता नवीन नोकरीला रुजू झाल्यापासून ती मात्र प्रेझेंटेबल राहत नव्हती लोक काय म्हणतील याची तिला अनामिक भीती होती त्यामुळे ती एकदम गबाळ्यासारखी राहत असे एके दिवशी अंजलीच्या ऑफिसमध्ये अनाऊन्स केले की एका मोठ्या कंपनीचे सीईओ भेट देणार आहेत त्यामुळे सगळ्याच एम्प्लॉईने एकदम व्यवस्थित प्रेझेंटेबल राहायचे आहे त्यांना काळा शर्ट पॅन्ट आणि वरून ब्लेझर असा पेहराव आणि त्याला साजेसा हलका मेकअप करायला सांगितला दुसऱ्या दिवशी अंजली छान तयार झाली जसा ड्रेस कोड ठरला होता त्याप्रमाणे आणि त्यावर सूट होईल असा साजेशा मेकअप केला अंजली अगदीच सुंदर दिसायला लागली तिचे जुळे लेकर देखील तिला आई तू किती छान दिसत आहेस तू अशीच नेहमी राहत जा म्हणून बिलगायला लागले अंजली ऑफिसला जाण्यासाठी घराबाहेर पडली तिला पाहून आजूबाजूच्या स्त्रिया कुजबुजायला लागल्या किती कमी दिवस झाले हिच्या नवऱ्याला मरून आणि पहा कशी दिमाखात मिरवते आहे तिला काहीच दुःख नाही वाटते आणि इतकं तयार तरी कुणासाठी होते कुणास ठाऊक ड्रेस तर ड्रेस मेकअप पण केलाय अंजलीला सगळ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचा टॉन्टिंगचा अंदाजा होता तिने त्या काना डोळा केला पण काही स्त्रिया तिला समोरासमोर येऊन बोलायला लागल्या म्हणायला लागल्या की तू विधवा आहेस तुला असे तयार होणे बरोबर नाही तुझ्यावर तुझ्या आई वडिलांनी काही संस्कार केले नाही का आता मात्र अंजलीला या सगळ्या बायकांचा खूप राग आला कारण तिच्या आई वडिलांवर आणि तिच्यावर झालेल्या संस्कारावर बोट ठेवले गेले होते अंजली त्या बायकांना बोलायला लागली माझा नवरा हॉट अटॅकने गेला त्यात माझा माझ्या आई वडिलांचा काय दोष मला माझ्या मुलांसाठी घराबाहेर पडावे लागले त्यात माझा दोष आहे का माझे राहणीमान चांगले असले म्हणून काय मी व्याभिचारी ठरते का तुम्ही नक्की या इंटरनेटच्या आणि विज्ञानाच्या युगात वावरत आहात ना मग सती प्रथा आणि केशवपन प्रथा कसं काय बंद झाल्या मी कपाळावर टेकली लावल्याने इतका काय फरक पडतोय मी कुणासाठी नाही प्रेझेंटेबल राहत मी लग्नाच्या आधी देखील अशीच राहायचे मी स्वतःसाठी प्रेझेंटेबल राहते मला अशा राहणीमानाची सवयच आहे आणि मी स्वतःसाठी चांगलं राहिलं तर यात बिघडलं कुठे माझ्या नातेवाईकांमध्ये तर मला विधवा म्हणून वेगळी वागणूक दिली जात नाही उलट माझ्याशिवाय कुठला समारंभ साजरा होत नाही माझ्या हाताने कुठल्याही औक्षणाची सुरुवात होते माझ्या नातेवाईकांना तर हे कधीच समजले तुम्हाला कधी समजणार